पालघर जिल्ह्यातील वाडा तालुक्यातील वाडा पंचायत समितीच्या रोजगार हमी योजना विभागातील तांत्रिक सहाय्यकाला पाच हजारांची लाच घेतल्याप्रकरणी ठाणे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने अटक केली आहे. विहिरीच्या निधी मंजुरीसाठी त्यांनी ही लाच स्वीकारली आहे. ही कारवाई गुरुवारी पंधरा मे रोजी संध्याकाळी करण्यात आली. तर या प्रकरणी वाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर या कारवाईमुळे एकच खळबळ उडाली असून पंचायत समितीमधील भ्रष्टाचार चव्हाट्यावर आला आहे. अवघ्या वीस दिवसांनी वाड्यात ही दुसरी कारवाई करण्यात आली आहे. अवघ्या वीस दिवसांनी वाड्यात लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या दुसऱ्यांदा झालेल्या या कारवाईमुळे वाडा तालुक्यात मात्र मोठी खळबळ माजली आहे. वाडा पंचायत समितीच्या तांत्रिक सहाय्यकाला पाच हजारांची लाच घेतल्याप्रकरणी ठाणे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने अटक केली आहे. ही कारवाई गुरुवारी पंधरा मे रोजी करण्यात आली.